नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील लेक्चरला आपण एस वाय बी ए अर्थशास्त्र स्पेशल पेपर एक चा अभ्यासक्रम पाहिला आहे. आज आपण प्रकरण पहिले सुक्ष्म अर्थशास्त्राची ओळख याला सुरुवात करणार आहोत. आजच्या लेक्चरला आपण सुक्ष्म अर्थशास्त्र अर्थ, व्याख्या व संकल्पना तसेच सूक्ष्म अर्थशास्त्राचे स्वरूप कसे आहे, या अर्थशास्त्रात कोणकोणत्या अभ्यास घटकांचा समावेश होतो याची माहिती घेणार आहोत. अर्थशास्त्र हे एक सामाजिक शास्त्र आहे. या शास्त्रामध्ये मानवाच्या आर्थिक वर्तणुकीचा अभ्यास केला जातो. सतराशे शहात्तर मध्ये ॲडम स्मिथ या अर्थतज्ञाने राष्ट्राची संपत्ती, वेल्थ ऑफ नेशन हा ग्रंथ लिहिला. तेव्हापासून अर्थशास्त्र विषयाला स्वतंत्र शास्त्र म्हणून मान्यता मिळाली. त्यामुळे ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचा जनक असे म्हणतात. सतराशे शहात्तर पासून ते आजपर्यंत अर्थशास्त्राचा मोठ्या प्रमाणात विकास आणि विस्तार झाला आहे. या काळात अर्थशास्त्राची व्याख्या, स्वरूप आणि व्याप्ती यात अनेक बदल झालेले दिसून येतात. एकोणीसशे तेहतीस मध्ये सर्वप्रथम रॅग्नर फ्रिश यांनी अर्थशास्त्र विषयाचे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र आणि समग्रलक्षी अर्थशास्त्र असे वर्गीकरण केले. तेव्हापासून अर्थशास्त्राचा अभ्यास या दोन स्वतंत्र शाखांमध्ये केला जाऊ लागला आहे. आजच्या लेक्चरला आपण त्यापैकी सूक्ष्म अर्थशास्त्र या विषयाबद्दल माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ आपण पाहणार आहोत. सूक्ष्म अर्थशास्त्राला इंग्रजीत मायक्रो इकॉनॉमिक्स हा शब्द वापरला जातो. मायक्रो हा शब्द ग्रीक भाषेतील मायक्रोस या शब्दापासून बनला आहे. या शब्दाचा इंग्रजीतील अर्थ स्मॉल म्हणजेच लहान असा आहे. सूक्ष्म अर्थशास्त्रास अंशलक्षी अर्थशास्त्र, व्यष्टी अर्थशास्त्र अशा विविध नावांनी ओळखले जाते. थोडक्यात अर्थव्यवस्थेतील लहानात लहान घटकांचा किंवा सूक्ष्म घटकांचा अभ्यास करणारी अर्थशास्त्राची जी शाखा आहे तिला सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतात. उदाहरणार्थ एक व्यक्ती, एक कुटुंब, एक उद्योग संस्था, एका विशिष्ट वस्तूची मागणी, त्या वस्तूचा पुरवठा, उत्पादन घटकांच्या किमती इत्यादी.
आता आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या काही अर्थतज्ञांनी दिलेल्या व्याख्या पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले अर्थतज्ञ आहेत के ई बोल्डिंग. यांनी सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या काय केली आहे ते आपण पाहतोय. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे विशिष्ट उद्योग संस्था, विशिष्ट कुटुंब, वैयक्तिक किंमत, मजुरी, उत्पन्न, विशिष्ट उद्योग तसेच विशिष्ट वस्तू इत्यादींचा अभ्यास होय. म्हणजे काय, अर्थव्यवस्थेमध्ये अनेक उद्योग संस्था कार्यरत असतात, त्यापैकी एका व्यवसाय संस्थेचा अभ्यास करायचा, एका विशिष्ट कुटुंबाचा अभ्यास करायचा, एका विशिष्ट वस्तूच्या किमतीचा अभ्यास करायचा. म्हणजे संपूर्ण अर्थव्यवस्थेतील उद्योगधंद्यांचा अभ्यास न करता त्यातील केवळ एका उद्योगाचा अभ्यास करणारी अर्थशास्त्राची शाखा म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय. दुसरी व्याख्या आपण पाहतोय ती म्हणजे मॉरिस डॉब या अर्थतज्ञांची. ते काय म्हणतात, सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मपणे अभ्यास करणारे शास्त्र होय. तिसरी व्याख्या आपण बघतोय प्राध्यापक ए पी लर्नर यांची. त्यांनी पुढील प्रमाणे व्याख्या केलेली आहे. अर्थव्यवस्थेच्या जैविक प्रणालीत कुटुंबे व उपभोक्त्यांची तसेच व्यक्ती व उद्योग संस्था उत्पादकांची भूमिका कशी पार पाडतात हे अभ्यासण्यासाठी अर्थव्यवस्थेकडे सूक्ष्मदर्शकाद्वारे पाहणे याचा समावेश सूक्ष्म अर्थशास्त्रात होतो. उदाहरणार्थ विशिष्ट वस्तूची किंमत, विशिष्ट व्यक्तीच्या उत्प व्यक्तीच्या उत्पन्न, खर्च व बचत यांचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रात केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्र हे एका एककाचा अर्थव्यवस्थेतील लहान गटांचा अभ्यास करणारी अर्थशास्त्राची शाखा आहे. यानंतर आता आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्राचे स्वरूप अभ्यासायचे आहे. म्हणजे हे अर्थशास्त्र नेमकं कसं आहे याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग आपण जी सूक्ष्म अर्थशास्त्राची विविध अर्थतज्ञांनी जी व्याख्या केलेल्या आहेत त्याचा आपण अभ्यास केला, यावरून आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्राचं स्वरूप समजण्यास मदत होते. अर्थव्यवस्थेतील संपूर्ण घटकांचा अभ्यास न करता फक्त एखाद्या आर्थिक घटकाचा किंवा चलाचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रात केला जातो. ॲडम स्मिथ David Ricardo, J S Mill, doctor Marshall इत्यादींनी सूक्ष्म विश्लेषण पद्धतीवर विशेष भर दिला आहे. सूक्ष्म अर्थशास्त्राचे स्वरूप आपल्याला पुढील मुद्द्यांच्या साहाय्याने स्पष्ट करता येते. पहिला मुद्दा जो आहे तर तो म्हणजे सूक्ष्मदर्शी अभ्यास. सूक्ष्म अर्थशास्त्र हे अर्थव्यवस्थेचा अभ्यास सूक्ष्म पातळीवर करणारी अर्थशास्त्राची एक शाखा आहे. या अर्थशास्त्राचे स्वरूप पूर्णपणे सूक्ष्मदर्शी आहे, कारण या शास्त्रात अर्थव्यवस्थेतील लहानातल्या लहान घटकांचा अभ्यास केला जातो. या अर्थशास्त्राला सूक्ष्म पातळीवर कार्य करणारे अर्थशास्त्र देखील म्हटले जाते. उदाहरणार्थ विशिष्ट व्यक्ती, विशिष्ट कुटुंब, विशिष्ट वस्तूची मागणी इत्यादी. त्यानंतर स्वरूपाचा आपण दुसरा मुद्दा पाहणार आहोत तो म्हणजे स्वतंत्र शाखा. सूक्ष्म अर्थशास्त्र ही अर्थशास्त्र विषयाची स्वतंत्र शाखा आहे. आर्थिक प्रश्नांचा अभ्यास करणारे ते एक स्वतंत्र शास्त्र आहे. त्यामुळे याचा अभ्यास अर्थशास्त्रज्ञांना अतिशय मोलाचा व उपयुक्त वाटतो. अर्थशास्त्राच्या अभ्यासाचा केंद्रबिंदू म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राकडे पाहिले जाते. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासामुळे अर्थशास्त्र या विषयाची व्याप्ती वाढण्यास मदत झाली आहे. तिसरा मुद्दा आपण बघतोय स्वरूपाचा, तो म्हणजे किंमत केंद्रबिंदू. सूक्ष्म अर्थशास्त्रात मागणी व पुरवठ्याचा समतोल प्रस्थापित करणारा प्रमुख घटक म्हणून किमतीकडे पाहिले जाते. या विषयाच्या अभ्यासात किमतीला केंद्रबिंदू मानून विश्लेषण केले जाते. किमतीमुळेच मागणी व पुरवठ्याच्या मार्फत अर्थव्यवस्थेच्या विविध घटकांमध्ये संतुलन प्रस्थापित होत असते. त्यामुळे किंमत यंत्रणा हा सूक्ष्म अर्थशास्त्राचा आधार आहे किंवा ही या विषयाची मध्यवर्ती कल्पना आहे असे म्हटले जाते. चौथा मुद्दा आपण बघणार आहोत तो म्हणजे वैयक्तिक घटकांचा अभ्यास. सूक्ष्म अर्थशास्त्रात उपभोक्त्याच्या वर्तणुकीचा अभ्यास केला जातो. या अर्थशास्त्राने स्वीकारलेले स्वरूप हे वैयक्तिक दृष्टिकोनावर आधारित आहे. सामूहिक दृष्टिकोनापेक्षा वैयक्तिक दृष्टिकोनास महत्त्वाचे स्थान सूक्ष्म अर्थशास्त्रात दिलेले आहे. उदाहरणार्थ एखाद्या वस्तूच्या किमतीत वाढ झाल्यास त्या वस्तूची मागणी कमी होते. या उलट त्या वस्तूच्या किमतीत घट झाल्यास त्या वस्तूची मागणी वाढते. असे का होते? तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला घटत्या सीमांत उपयोगितेच्या नियमाच्या आधारे मिळतं मिळते. कारण घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम हा मागणी नियमाचा आधार आहे. याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रात केला जातो. पाचवा मुद्दा आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे कला नसून एक शास्त्र. सूक्ष्म अर्थशास्त्र हे कला नसून एक शास्त्र आहे. या शास्त्रात ज्या घटकांचा अभ्यास केला जातो त्याला शास्त्रीय पाया असतो. हे शास्त्र आर्थिक प्रश्नांचा शास्त्रीय अभ्यास करून निश्चित स्वरूपाचे निष्कर्ष काढते. त्यामुळे त्याला स्वतंत्र शास्त्राचा दर्जा प्राप्त झाला आहे. यानंतर पुढचा मुद्दा आपण अभ्यासतोय तो म्हणजे महत्तम उपयोगिता व महत्तम नफा. व्यक्ती वस्तूची मागणी का करते या प्रश्नाचं उत्तर म्हणजे त्या वस्तूच्या अंगी उपभोक्त्याची किंवा व्यक्तीची गरज पूर्ण करण्याची जी क्षमता आहे त्यामुळे उपभोक्ता वस्तूची मागणी करत असतो. सूक्ष्म अर्थशास्त्र हे वैयक्तिक घटकांचा अभ्यास करते, त्यामुळे वैयक्तिक मागणी व पुरवठा यांचा किंमत यंत्रणेमार्फत समतोल प्रस्थापित होतो. सूक्ष्म अर्थशास्त्रात मागणीच्या बाजूने म्हणजेच उपभोक्त्याच्या बाजूने उपयोगिता किंवा समाधान जास्तीत जास्त मिळवणे हा उद्देश असतो, तर पुरवठ्याच्या बाजूने म्हणजेच उत्पादकाच्या बाजूने, उद्योग संस्थेच्या बाजूने वस्तूच्या विक्रीपासून जास्तीत जास्त नफा मिळविणे हे उद्दिष्ट असते. स्वरूपाचा सातवा मुद्दा जो आहे तो म्हणजे गृहीते. बघा विद्यार्थी मित्रांनो, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये जे सिद्धांत मांडलेले आहेत, जी काही तत्वे सांगितलेली आहेत, जे काही नियम सांगितलेले आहेत, हे सर्व नियम विशिष्ट गृहीतांवर आधारित आहेत. उदाहरणार्थ इतर परिस्थिती कायम असताना पूर्ण रोजगार, पूर्ण स्पर्धा, उत्पादन घटकांमध्ये बदल होत नाही, त्यांचा आकारमान, त्यांची उत्पादकता समान आहे, यासारखे गृहीते हे नियम, हे सिद्धांत मांडताना अर्थतज्ञांनी स्वीकारलेले दिसून येतात. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासात गृहीतांना खूप महत्त्व आहे. त्यानंतर आठवा स्वरूपाचा मुद्दा जो आपल्याला अभ्यासायचा आहे तो म्हणजे आंशिक समतोल, त्याला तात्पुरता समतोल असे म्हटले जाते.
अर्थव्यवस्थेतील एका विशिष्ट क्षेत्रात होणाऱ्या समतोलास आंशिक समतोल असे म्हणतात. सूक्ष्म अर्थशास्त्र हे आंशिक किंवा तात्पुरत्या समतोलाचा अभ्यास करते. विशिष्ट वस्तूची मागणी, त्या वस्तूचा पुरवठा यांच्या परस्पर संबंधातून त्या वस्तूची किंमत कशी ठरते याचा अभ्यास आंशिक किंवा तात्पुरत्या समतोलात समाविष्ट होतो. जर वस्तूच्या मागणी व पुरवठ्यात बदल झाल्यास या समतोलात देखील बदल होतो, म्हणून त्याला आंशिक समतोल असे म्हणतात. हा समतोल निश्चित होताना कालखंड हा घटक या ठिकाणी फार महत्त्वाचा दिसून येतो. उदाहरणार्थ, अत्यल्प काळात वस्तूची किंमत निश्चित होताना पुरवठ्यापेक्षा वस्तूच्या मागणीचं वर्चस्व जास्त दिसून येते, कारण अत्यल्प काळ हा काही तासांचा किंवा एका दिवसाचा असतो. या कालावधीमध्ये लगेच पुरवठ्यात पाहिजे त्या प्रमाणात बदल करता येत नाही, म्हणून या ठिकाणी किंमत निश्चितीत पुरवठ्याच्या मानाने मागणीचे वर्चस्व आपल्याला दिसून येते. नववा जो स्वरूपाचा मुद्दा आहे तो म्हणजे परस्परावलंबनाचा अभाव. सूक्ष्म अर्थशास्त्रात प्रत्येक आर्थिक घटक स्वतंत्र गृहीत धरून त्याचा अभ्यास केला जातो, म्हणून त्या आर्थिक घटकांवर परिणाम करणारे इतर घटक स्थिर मानले जातात. उदाहरणार्थ, मागणी व पुरवठ्यावर किमतीबरोबर इतरही घटकांचा परिणाम होत असला तरी सूक्ष्म अर्थशास्त्रात मागणी व पुरवठ्याच्या नियमात इतर घटक स्थिर मानून त्याचे विश्लेषण केलेले आहे. याचाच अर्थ सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये जे विविध आर्थिक घटक अभ्यासले जातात ते परस्परावलंबी नसतात, म्हणजेच ते स्वतंत्र असतात. दहावा मुद्दा आपल्याला बघायचा आहे तो स्वरूपाचा, म्हणजे प्रश्नांचे भिन्न स्वरूप. स्थूल अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेतील एकूण रोजगार, एकूण पुरवठा, सर्वसाधारण किंमत पातळी इत्यादीवर परिणाम करणाऱ्या संपूर्ण अर्थव्यवस्थेशी संबंधित प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु सूक्ष्म अर्थशास्त्रात मात्र विशिष्ट वस्तूच्या किमतीतील बदलाचा उपभोक्त्याच्या खरेदी शक्तीवर परिणाम होतो का, विशिष्ट परिस्थितीत व्यवसाय संस्थेचा समतोल कसा होतो, त्यावेळी उत्पादन संस्था किती उत्पादन करते व ते उत्पादन बाजारात किती किमतीला विकते यासारख्या वैयक्तिक घटकांच्या भिन्न स्वरूपाच्या प्रश्नांचा अभ्यास या शास्त्रामध्ये केला जातो. वरील विश्लेषणावरून आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्राचे स्वरूप समजण्यास मदत होते. सूक्ष्म अर्थशास्त्र हे अर्थशास्त्राचा सूक्ष्म पातळीवर बारकाईने अभ्यास करणारी अर्थशास्त्राची एक स्वतंत्र शाखा आहे. त्यामुळे आर्थिक विश्लेषणात सूक्ष्म अर्थशास्त्राला अतिशय महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले दिसून येते. या प्रकरणातील जो पुढचा मुद्दा आपल्याला अभ्यासायचा आहे तो म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती. विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ पाहिला, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या विविध अर्थशास्त्रज्ञांनी दिलेल्या व्याख्या पाहिल्या, त्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्राचे स्वरूप कसे आहे याचे देखील विश्लेषण केले. आता आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती हा घटक अभ्यासायचा आहे. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती म्हणजे काय, तर याचा अर्थ सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कोणकोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो हे सांगणे म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती होय. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती पुढील तक्त्याद्वारे आपल्याला स्पष्ट करता येते. हे बघा, सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती यामध्ये प्रामुख्याने तीन महत्त्वाच्या घटकांचा अभ्यास केला जातो. एक म्हणजे किंमत सिद्धांत, दुसरा आहे घटक मूल्य सिद्धांत, तिसरा आहे कल्याणकारी अर्थशास्त्र. त्यामध्ये आपण किंमत सिद्धांत पाहणार आहोत. किंमत सिद्धांतामध्ये पुन्हा दोन घटक आहेत. एक म्हणजे त्यामध्ये आपण मागणी सिद्धांताचा अभ्यास करणार आहोत उपभोक्त्याच्या बाजूने, आणि दुसरा उत्पादकाच्या बाजूने उत्पादन व खर्च सिद्धांताचा अभ्यास करणार आहोत. त्यानंतर घटक मूल्य सिद्धांत म्हणजे उत्पादनासाठी जे उत्पादनाचे घटक सहभागी होत असतात उत्पादन प्रक्रियेमध्ये, ते म्हणजे भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक. आता या घटकांना जे मिळणारे मोबदले आहेत ते म्हणजे भूमीला मिळणारा मोबदला खंड आहे, मजुरीला मजुरी किंवा वेतन हे श्रमासाठी मिळते, नफा हा संयोजकाला मिळत असतो, व्याज हे भांडवलाला मिळत असते. या सगळ्या घटक मोबदल्यांची निश्चिती कशी होते त्याचा अभ्यास आपण घटक मूल्य सिद्धांतामध्ये करणार आहोत. त्यानंतर कल्याणकारी अर्थशास्त्र याचा अभ्यास आपण दोन विभागात करणार आहोत. एक म्हणजे सामाजिक कल्याण आणि दुसरं म्हणजे वैयक्तिक कल्याण. कल्याणकारी अर्थशास्त्राचा अभ्यास करताना आपल्याला हे दोन प्रवाह अभ्यासायचे आहेत. काही अर्थतज्ञ म्हणतात सामाजिक कल्याणातून वैयक्तिक कल्याण साध्य होतं, तर काही अर्थतज्ञांचं असं मत आहे की वैयक्तिक कल्याणातून सामाजिक कल्याण साध्य होत असतं. याचा आपण विश्लेषण कल्याणकारी अर्थशास्त्र या विभागात करणार आहोत. आता याचे आपण सविस्तर विश्लेषण पाहूया. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती. सूक्ष्म अर्थशास्त्र हे अर्थशास्त्र विषयाची एक महत्त्वपूर्ण शाखा आहे. या शास्त्रात अनेक लहान घटकांचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीवरून या विषयात समाविष्ट होणारे अभ्यास विषय व त्यांच्यातील परस्पर संबंध, गुणवैशिष्ट्ये, सैद्धांतिक दृष्टिकोन इत्यादीची माहिती मिळते. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती आपल्याला पुढील प्रमाणे स्पष्ट करता येते. यामध्ये पहिला मुद्दा आपण व्याप्तीचा अभ्यासणार आहोत तो म्हणजे किंमत सिद्धांत, त्यालाच वस्तू मूल्य सिद्धांत असे म्हणतात. वस्तूची किंमत किंवा मूल्य कसे ठरते याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये किंमत सिद्धांत किंवा वस्तू मूल्य सिद्धांत यामध्ये केला जातो. वस्तूची किंमत वस्तूच्या मागणी व पुरवठ्यातून ठरते. बाजारामध्ये ज्या समतोल बिंदूला वस्तूची मागणी आणि वस्तूचा पुरवठा यांचे संतुलन होते, म्हणजेच हे दोन्ही घटक समान होतात, त्या ठिकाणी वस्तूची किंमत निश्चित होत असते. मागणीच्या बाजूने उपभोक्त्यांच्या तर पुरवठ्याच्या बाजूने उत्पादकाच्या वर्तणुकीचा अभ्यास केला जातो. हा अभ्यास मागणी सिद्धांत व उत्पादन सिद्धांत अशा दोन प्रकारे केला जातो. त्यामधील पहिला जो घटक आहे अ मागणी सिद्धांत, याचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत.
वस्तूच्या अंगी उपभोक्त्याची गरज किंवा इच्छा पूर्ण करण्याची क्षमता असते, म्हणजेच त्या वस्तूमध्ये उपयोगिता असते, म्हणून उपभोक्ते वस्तूची मागणी करतात. उदाहरणार्थ पेन. पेन आपण खरेदी का करतो? तर पेनाच्या अंगी लिखाण पूर्ण करण्याची, लिहिण्याची जी क्षमता आहे त्यामुळे आपण पेनची मागणी करतो. उदाहरणार्थ पाणी. आणखी दुसरं उदाहरण पाहूया आपण पाण्याचं. पाणी पाणी आपण का सेवन करतो? तर पाण्याच्या अंगी आपली तहान भागविण्याची क्षमता आहे, म्हणजे पाण्यामध्ये उपयोगिता आहे, म्हणून आपण त्याची मागणी करत असतो. मागणी सिद्धांतात उपभोक्त्याच्या वर्तणुकीचे अध्ययन करणारे नियम आणि सिद्धांत यांचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम, मागणीचा नियम, समवृत्ती वक्र विश्लेषण, उपभोक्त्याचे संतोषाधिक्य इत्यादी. किंमत सिद्धांतामधील दुसरा मुद्दा म्हणजेच उत्पादन खर्च सिद्धांत. उत्पादन व खर्च सिद्धांत हा सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाचा दुसरा महत्त्वाचा घटक आहे. या विभागात वस्तूच्या उत्पादनाशी संबंधित विविध बाबींचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ पुरवठ्याचा नियम, उत्पादन फलाचे नियम, उत्पादन खर्चाचे विविध प्रकार इत्यादी. विविध बाजारपेठांमध्ये वस्तूची देवाणघेवाण कशी होते, वस्तूच्या किमती कशा ठरतात, उत्पादन संस्थेचा व उद्योगाचा अल्पकालीन व दीर्घकालीन समतोल कसा प्रस्थापित होतो याचा देखील अभ्यास उत्पादन व खर्च सिद्धांतामध्ये केला जातो. उदाहरणार्थ पूर्ण स्पर्धा, मक्तेदारी, मक्तेदारीयुक्त स्पर्धा, अल्पजनाधिकार इत्यादी. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे घटक मूल्य सिद्धांत किंवा घटक किंमत निश्चिती असं त्यास म्हटले जाते. त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीमध्ये विभाजन किंवा उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. कोणत्याही वस्तूचे उत्पादन करण्यासाठी चार महत्त्वाचे उत्पादन घटक आवश्यक असतात. त्यामध्ये भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक यांचा समावेश होतो. या उत्पादन घटकांनी उत्पादन कार्यात दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना जे मोबदले दिले जातात त्यास अनुक्रमे खंड, वेतन, व्याज व नफा असे म्हटले जाते. आता हे मोबदले कसे निश्चित होतात, या मोबदल्यांवर कोणत्या घटकांचा प्रभाव पडतो याबाबतचे विविध सिद्धांत घटक मूल्य सिद्धांत या विभागामध्ये अभ्यासले जातात. उदाहरणार्थ रिकार्डोचा खंडविषयक सिद्धांत, खंडाचा आधुनिक सिद्धांत, व्याजाचे विविध सिद्धांत, नफ्याचा सिद्धांत, मजुरी व वेतन निश्चितीचे सिद्धांत इत्यादी. तिसरा मुद्दा आपल्याला अभ्यासायचा आहे तो म्हणजे कल्याणकारी अर्थशास्त्र. अर्थशास्त्र हे एक सामाजिक शास्त्र आहे. अर्थशास्त्राचा अभ्यास विषय हा मानवाच्या आर्थिक वर्तणुकीचा अभ्यास करणे हा आहे. म्हणजेच मनुष्यासमोर, उपभोक्त्यासमोर जे आर्थिक प्रश्न निर्माण होतात ते सोडविणे या शास्त्राचे काम आहे. आर्थिक प्रश्न सोडवणे म्हणजेच समाजाचे कल्याण साधने होय. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्रात कल्याणकारी अर्थशास्त्राच्या अभ्यासाला विशेष महत्त्वाचे स्थान असल्याचे दिसून येते. आर्थिक कल्याण म्हणजे उपलब्ध साधन सामग्रीच्या साहाय्याने कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन करणे होय. कल्याणकारी अर्थशास्त्रात आर्थिक कल्याणाचा विचार व्यक्तिगत कल्याण आणि सामाजिक कल्याण अशा दोन प्रकारे केला जातो. म्हणजेच समाजहितातून व्यक्तिहित साध्य होणे आणि दुसरा जो प्रवाह आहे तो म्हणजे व्यक्तिहितातून समाजहित साध्य होणे. या दोन प्रवाहाचा अभ्यास कल्याणकारी अर्थशास्त्र या विभागामध्ये केला जातो. त्यामध्ये कल्याणाचे मापन कसे केले जाते, कल्याणाच्या अटी कोणत्या आहेत आणि कल्याणविषयक विविध सिद्धांत व दृष्टिकोन यांचा अभ्यास केला जातो. यामध्ये या अभ्यासक्रमात आपण पिगूचा कल्याणविषयक दृष्टिकोन, डॉक्टर अमर्त्य सेन यांचे आर्थिक कल्याणविषयक विचार, बर्गसन या अर्थतज्ञाची सामाजिक कल्याण फलन ही संकल्पना इत्यादींचा अभ्यास करणार आहोत. आर्थिक कल्याणामध्ये उत्पादन आणि उपभोग यांना जोडणारा दुवा म्हणून विनिमय आणि विभाजन यांचा विचार केलेला दिसून येतो.
विद्यार्थ्यांनो, आपण जे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीच्या संदर्भात विश्लेषण केलं आहे त्यावरून आपल्याला या अर्थशास्त्राची व्याप्ती तसेच या अर्थशास्त्रात कोणकोणत्या अभ्यास विषयांचा समावेश होतो याची माहिती मिळते. सर्वसाधारणपणे मागणी सिद्धांत, उत्पादन व खर्च सिद्धांत, घटक मूल्य सिद्धांत, आर्थिक कल्याण इत्यादी बाबींचा अभ्यास या शास्त्रात केला जातो. त्यामुळे अर्थशास्त्रीय विश्लेषणात सूक्ष्म अर्थशास्त्राला अतिशय महत्त्वाचे स्थान असल्याचे स्पष्ट होते. धन्यवाद.